शिक्षकांचं आझाद मैदान येथे आंदोलन सुरू आहे. शिक्षकाच्या एका शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतलेली आहे. ही बैठक सुद्धा संपली आहे. या शिष्टमंडळानं अगोदर गिरीश महाजन यांची भेट घेतली होती, चर्चा झाली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांसोबत सुद्धा बैठक पार पडली आणि ही बैठक संपलेली आहे. शिक्षकांच्या विविध मागण्या आहेत. या मागण्यांसाठी हे सर्व शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलं होतं. चर्चा झालेली आहे, बैठक संपन्न झालेली आहे. आझाद मैदान येथे शिक्षकांचं विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. हे शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलं होतं. आता भेट झालेली आहे, बैठक संपन्न झालेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक संपन्न झालेली आहे. हे शिष्टमंडळ जे निर्णय झालेले आहेत किंवा या बैठकीत चर्चा झालेली आहे यावर समाधानी आहे का?
अर्थातच जगदीश, आता आपण बघू शकतो गिरीश महाजन जे आहेत ते सध्या आझाद मैदान या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आजचा दिवस खरं तर चांगलाच वादळी ठरण्याची शक्यता जी वर्तवण्यात आली होती त्यानुसार वादळी तर ठरलेलाच आहे, पण मात्र शिक्षकांच्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांसमोर त्यांच्या शिष्टमंडळाने मांडलेल्या आहेत आणि त्यानंतर आता भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक मंत्री म्हणून गिरीश महाजन यांना मानलं जातं. गिरीश महाजन हे सध्या आझाद मैदान या ठिकाणी शिक्षकांना भेटण्यासाठी पोहोचलेले आहेत. नेमकं आता पुढची भूमिका त्यांची काय असणार आहे शिक्षकांची, ते त्यांचं आंदोलन इथे थांबवत आहेत की काय करतायत याचा पाहणं महत्वाचं असणार आहे जगदीश.
ठीक आहे शुभम, तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.